SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
मुख्यमंत्र्यांच्या ठाणे जिल्ह्यात 2 दिवसात ही दुसरी घटना. अंबरनाथ पश्चिम येथील खडी मशीन येथे 11 वर्षीय मुलीवर बलात्कार झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी अंबरनाथ पोलिसांनी 5 मुले व एका मुलीला अटक केली असून अंबरनाथ राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सदामामा पाटील यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर यांची भेट घेऊन आरोपींना कडक शासन करण्याची मागणी केली.
दिनांक 13/7/2024 रोजी अंबरनाथ पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 1028/2024 भारतीय न्यायसंहिता कलम 64(2) कंसात I, 65(2), 70(2), 351(2) सह पोक्सो कलम कायदा 4, 6, 8, 10 प्रमाणे फिर्यादीच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर प्रकरणात 12 तारखेला एक अल्पवयीन मुलगी तिच्या आजीचा हात सोडून निघून गेली होती, 11 वर्षाची, आणि ती दिवसभर इकडे तिकडे भटकल्यानंतर ती अंबरनाथ पोलीस स्टेशन हद्दीत खडी मशीन बुवापाडा या साईडला काही एक तिची 13 वर्षाची एक दुसरी विधी संघर्षग्रस्त मुलगी तिला त्या साईडला घेऊन गेली आणि त्या ठिकाणी तिच्यावर एका मुलाने जबरी संभोग केला, रिक्षामध्ये जबरी संभोग केला. सदर प्रकरणी अंबरनाथ पोलीस स्टेशनला तिच्या वडिलांनी मुलगी आईचा हात सोडून निघून गेल्याबाबत सांगितलं असता अंबरनाथ पोलीस स्टेशनच्या अधिकारी अंमलदार यांनी तात्काळ त्या मुलीचा शोधाशोध केला. ती मुलगी स्टेशन परिसरात मिळून आली आणि तिला चौकशी केल्यानंतर हा झाला प्रकार त्या मुलीकडून समजल्यानंतर तात्काळ गुन्हा दाखल करून सदर प्रकरणी 6 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यामध्ये 4 नाबालिक आहेत आणि 2 इतर आरोपी आहेत. सदर प्रकरणी पुढील सखोल तपास चालू आहे.
तर सदर प्रकरणात 6 आरोपी अटक करण्यात आले, म्हणजे गँगरेप असा प्रकार आहे का?
नाही, त्याच्यामध्ये रेप तर एकाच मुलाने केलेला आहे, परंतु नवीन तरतुदीनुसार जर तिथं इतर मुलं त्या समूहात असतील किंवा सह आरोपी असतील तर ते पण आरोपी होतात. परंतु ॲक्च्युली त्या रिक्षामध्ये जे फुटेज मिळालेलं आहे किंवा जी माहिती मिळालेली आहे त्याच्यामध्ये तो प्रकार फक्त एकाच मुलाने केलेला आहे.
एका लहान मुलीवर बलात्कार 2 ठिकाणी करण्यात आला. अंबरनाथच्या पश्चिमी ठिकाणी जिथे ते खदान आहे त्या ठिकाणी, अजून एक इमको नाका या नावाने दोन ठिकाणी तिच्यावर बलात्कार करण्यात आलेला आहे. आणि त्यानिमित्तानं आम्ही पोलीस स्टेशनला अंबरनाथ पश्चिमेला येऊन PI साहेब कलसकर यांना भेटलो आणि आम्हाला त्यांनी सहकार्याची भावना दाखवली. त्यांनी 6 ते 7 आरोपी या गुन्ह्याखाली अरेस्ट केलेले आहेत आणि अजून ते पुढचा तपास करीत आहेत. तर आम्ही एवढंच म्हणालो की आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाची सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते इथं उपस्थित होऊन त्यांना आम्ही माहिती दिली का आम्हाला या प्रकरणात न्याय मिळाला पाहिजे, कारण एका 13 वर्षाच्या मुलीने 10 वर्षीय मुलीला फसवून हे काम सर्व घडलेलं आहे, हा कुठंतरी चांगलं दिसत नाही. म्हणून आम्हाला या ठिकाणी त्या परिवाराला, त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.